आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नागपूरच्या पुरुषोत्तम पुट्टेवार हत्याकांड प्रकरणामध्ये गडचिरोलीच्या देसाईगंज येथील एका काँग्रेस नेत्याचं नाव पुढे येत आहे. आता अटक टाळण्यासाठी हा नेता राज्यातील एका मोठ्या नेत्याच्या माध्यमातून पोलिसांवर दबाव निर्माण करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संपत्तीसाठी सुपारी देऊन सासऱ्याची हत्या करणाऱ्या गडचिरोली नगर रचना विभागाचे सहाय्यक संचालक अर्चना पुट्टेवार आणि तिचा भाऊ एमएसएमईचा संचालक प्रशांत पार्लेवार यांना कट रचण्यास मदत केल्याचा या काँग्रेस नेत्यावर संशय आहे. कोट्यवधी रुपयांच्या संपत्तीचे मालक असलेले पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा बावीस मे रोजी मुलीच्या घरी पायी जात असताना मानेवाडा चौकाजवळ कारच्या धडकेत मृत्यू झाला. अजनी पोलिसांनी तडकाफडकी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. पुरुषोत्तम यांच्या कुटुंबात पत्नी शकुंतला, मुलगा डॉक्टर मनीष, सून अर्चना आणि मुलगी योगिता आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विभागाचे संचालक प्रशांत पार्लेवार याचा मोठा भाऊ प्रवीणची योगिता ही पत्नी असून तिने पार्लेवारच्या संपत्तीतील वाटा मिळावा म्हणून न्यायालयीन लढा सुरू केला होता. नागपूरच्या पुरुषोत्तम पुट्टेवार या हत्याकांड प्रकरणामध्ये गडचिरोलीच्या देसाईगंज येथील एका काँग्रेस नेत्याचं नाव पुढे येत आहे. या काँग्रेस नेत्याला गडचिरोलीमध्ये कोळसा पट्टा हवा होता, तर अर्चना पट्टेवारला आपली बदली ही प्रमोशनसह चांगल्या जागेवर पोस्टिंग हवी होती. त्यामुळे हे एकत्र असल्याचे बोललं जात आहे. आता अटक टाळण्यासाठी हा नेता राज्यातील एका मोठ्या नेत्याच्या माध्यमातून पोलिसांवर दबाव निर्माण करीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संपत्तीसाठी सुपारी देऊन सासऱ्याची हत्या करणाऱ्या गडचिरोली नगररचना विभागाची सहाय्यक संचालक अर्चना पुट्टेवार आणि तिचा भाऊ एमएसएमईचा संचालक प्रशांत पार्लेवार यांना कट रचण्यात मदत केल्याचा या काँग्रेस नेत्यावर संशय आहे. कोट्यवधी रुपयांच्या संपत्तीचे मालक असलेले पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा बावीस मे रोजी मुलीच्या घरी पायी जाताना असताना मानेवाडा चौकाजवळ कारच्या धडकेत मृत्यू झाला होता. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.